क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थातच भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महामानव डॉक्टर आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, तृतीय अध्यक्षा महाउपासिका मीराबाई आंबेडकर, या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन डॉक्टर आवलिया, त्यानंतर आपल्या संस्थेचे कार्याध्यक्ष, ऑल इंडियाचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे अध्यक्ष सन्माननीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे संघटक किशोर चौरे साहेब, आपल्या या कार्याला अश्वगंधेने कार्य करणाऱ्या या सर्व महान पुरुषांना या सर्वांना मी त्रिवार अभिवादन करतो, त्यांचा प्रणाम करतो. आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर पूर्व या जिल्ह्याचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे परिचित प्राचार्य अरविंद कांबळे सर, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस आयुष्यमान आदरणीय भीमराव सावळे साहेब, आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष संरक्षण, ज्यांना आपण समता सैनिक दलाचे कमांडर म्हणतो ते कर्नल आयुष्यमान के दांडगे साहेब, आमच्या जिल्ह्याचे संघटक आयुष्यमान प्राध्यापक विजयानंद वाकेकर सर, ते पत्रकार पण आहेत, प्राध्यापक पण आहेत आणि अनेक संस्थांशी ते जोडलेले आहेत असे आमचे वाकेकर सर. आमच्या जिल्ह्याचे हिशोब तपासणीस आयुष्यमान विनोद अंबोरे साहेब, आमच्या जिल्ह्याचे कार्यालयीन सचिव शंकर कांबळे सर, आमच्या जिल्ह्याचे संघटक आमचे मित्र सोयगावचे अतिशय धडीचे कार्यकर्ते आयुष्यमान जाधव सर, आमच्या जिल्ह्याचे संघटक एस एस बी समता सैनिक दल सध्या डी ओ म्हणून त्यांना पदवी मिळाली ते आमचे राजेंद्र मस्के, त्यानंतर जिल्ह्याचे पदाधिकारी आज तिथं आपले देवदास सोडकर आले नाही आले, येणार होते, जाधव सर पण नाहीत, असो. त्यानंतर आपल्या भारतीय बौद्ध महासभा तालुका सिल्लोडचे अध्यक्ष आमचे मित्र आयुष्यमान के आर डुबे साहेब, तालुका कन्नडचे अध्यक्ष आयुष्यमान रमेश धनगर सर, सोयगावचे अध्यक्ष आयुष्यमान मुकुंद वावळे सर, आमच्या फुलंब्रीचे सरचिटणीस युवा नेते विजय गंगावणेजी, त्यानंतर कन्नडचे सरचिटणीस राजू अवचार सर, आमच्या सोयगावचे सरचिटणीस आमचे मित्र अशोक कांबळे सर, सावळे साहेब. त्यानंतर या म्हणजे मिटिंगसाठी उपस्थित आमचे ने मित्र नेते व्याई अशोक सोनवणे साहेब, पगारे साहेब, आमच्या केरळाचे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष रावसाहेब देहाडे, त्यांचे मित्र आपल्या टी व्हीचे पत्रकार आयुष्यमान किशोर देहाडे साहेब, त्यानंतर मागे बसले आमचे गडवे साहेब, वानखडे सर, आडावेजी, खंडाळे सर,
बाई ते नाही तिथं बारीक.
बौद्ध उपासिका भारती ज्यांच्या मुला मुलीचा आज आपण बर्थडे साजरा करतोय ते भारतीताई आडावे, आमच्या या माहीत नाही, जेव्हा महिला उपासिकाचं काम म्हटलं तर धडाडीने काम करणाऱ्या आमच्या उपासिका आयुष्यमान पगारेताई, या उपस्थित असलेल्या सर्व उपासिका जगतापताई, त्यानंतर जे गायकवाड मॅडम, सर्व उपासिका, मला नाव माहीत नाही. त्यानंतर आमच्या या सिल्लोड तालुक्याचे माझ्यासोबत त्यांनी सर्व काम केलं, सर्वांचे आवडते आमचे लहान बंधू आयुष्यमान राहुल अंबोरे साहेब. मित्रांनो, खरं म्हणजे काम करताना प्रत्येकाचं योगदान जेवढं आहे ते अतिशय मोलाचं आहे, म्हणून आपलं सर्वांचं नाव घेण्याचा मी प्रयत्न केला. कोणी चुकलं असेल तर मी माफी मागतो.
ते बी वाटून टाक बरं, ते बी वाटून टाक.
तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना मानाचा जय भीम. आपण सर्वांनी तर या मीटिंगमध्ये ही जिल्हा कार्यकारिणीची बैठक आहे आणि जिल्हा कार्यकारिणीमध्ये तालुका कार्यकारिणीच्या लोकांना बोलवून आपण आढावा घेतलेला आहे. खरं म्हणजे आज नालंदा बुधवारमध्ये आपलं जे धम्मप्रवचन सुरू आहे, बुद्धांचं धम्मग्रंथाचं वाचन सुरू आहे, पण त्यामध्ये थोडंसं म्हणजे व्यत्यय आलेला आहे, परंतु हे सुद्धा धम्माचं काम आहे. म्हणून मी डुबे साहेबांना काल बोललो की आपण महिन्याला आपण थोडंसं लेट घेऊ कार्यक्रम त्यांचा, परंतु आज जिल्ह्याची कारखाने आपल्या सिल्लोडला आली आहे आणि हे धम्माचं काम करत असताना वेगवेगळे अनुभव आपल्याला त्यांनी शेअर केलेत. प्रत्येकाने आपले अनुभव सांगले की ते त्या कामात कसे काम करतात.
खरं म्हणजे तीन तालुके जे आहेत, सिल्लोड, सोयगाव आणि कन्नड, तिन्ही तालुक्याचं काम अशोक सुरू आहे असं मला वाटते. त्यांचं खरं म्हणजे आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. सर्वांचं अभिनंदन. सोबतच फुलंब्रीचं काम सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यांचे सरचिटणीस आले आहेत, त्यांचं पण आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. मित्रांनो, हे चार तालुक्याची कार्यकारिणी आहे जिल्ह्याची, औरंगाबाद पूर्व जिल्ह्याची. या तालुक्यामध्ये काम करत असताना आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्राध्यापक प्राचार्य कांबळे सर आणि सावळे सर यांच्या गाडी परवा मी सहज बोललो त्यांना की आपण मीटिंग घेतली पाहिजे आणि अत्यंत कमी वेळेमध्ये परवा आम्ही बोललो, काल पत्रक तयार झालं, आपल्याला पाठवण्यात आलं आणि आज ही मीटिंग घेण्यात आली. या कमी वेळेच्या मीटिंगमध्ये आपण आपली उपस्थिती अत्यंत मोलाची आहे उपस्थिती असो. तर या मीटिंगमध्ये आपल्या भारतीय बौद्ध महासभेचं काय काम सुरू आहे, काय करायचं आहे, आमच्या महिला उपासकांनी काय काम करायचं आहे, उपासकांनी काय काम करायचं आहे, तरुण पिढीला काय करायचं आहे. खरं म्हणजे मित्र, ही आपली मातृसंस्था आहे. या मातृसंस्थेच्या द्वारे पूर्ण भारतभर, संपूर्ण भारतभर हे धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम सुरू आहे. आणि मग आमचं सिल्लोड असेल, कन्नड असेल किंवा सोयगाव असेल किंवा फुलंब्री असेल, हे तालुके मागे का? त्यासाठी जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. मग आपण आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये धम्माचा प्रचार करतो का? मी बऱ्याच वेळा सांगत असतो की बौद्ध उपासक व्यक्तीने किंवा उपासकाने विहारात जाताना पांढऱ्या ड्रेसवर आलं पाहिजे. प्रत्येकाला मी प्रत्येक वेळा सांगत असतो, कृपया याची दखल प्रत्येकाने घेतली पाहिजे. जेव्हा आपण बौद्ध धर्माचे उपासक आहोत तर आम्ही ड्रेसवर आलं पाहिजे, साडीवर आलं पाहिजे, पांढऱ्या साडीवर. कारण आपण जर येत नसेल तर आपल्या मुलावर संस्कार काय होतील? कारण आमच्या धर्मामध्ये संस्कार जे आहे, संस्कार फार महत्व आहे. मग लहान मुलावर संस्कार असतील, कारण लहान मुलावर संस्कार जर झाले, चांगले संस्कार झाले, त्यांना जर माहीत पडले माझे वडील पांढऱ्या ड्रेसमध्ये बाहेर जातात, माझी आई पांढऱ्या साडीमध्ये बाहेर जाते, तर ते मुलं सुद्धा उद्या पांढऱ्या ड्रेस घालतील. मुलांना सुद्धा मी मागे या ठिकाणी बोललो होतो की आम्हाला खरोखर धम्म कळला असेल तर आम्हाला खऱ्या अर्थाने अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे, आमची उपस्थिती पांढऱ्या ड्रेसद्वारे, पांढऱ्या साडीद्वारे, पांढऱ्या कपड्याद्वारे आपल्या आली पाहिजे. म्हणजे लोकांना कळेल की हे लोक बौद्ध लोक आहेत, हे लोकांना माहीत आहे. परंतु खऱ्या अर्थाने जर आपल्याला या ठिकाणी आलेले पन्नास शंभर लोक आपण एका ड्रेसमध्ये सर्वजण, लहान मुलं असेल तर पांढरा ड्रेस असले तर आपले आपल्या स्वतःमध्ये बदल झाला दिसतो.
कदाचित काय लोक म्हणतील की असं कसं काय, पण मला असं वाटतंय मी जेव्हा धार्मिक व्यक्ती आहे, पांढऱ्या ड्रेस होते तर मला असं वाटतं मी धम्माचं काम करतो, मी धम्माची उपासिका आहे, मी धम्माचा उपासक आहे. तेव्हा यानंतर त्याला कृपया दखल घ्यावी सर्वांनी की कुठल्याही कार्यक्रमाच्या ठिकाणी विशेषतः विहार जाताना पांढऱ्या ड्रेसवर जायचं आहे, पांढऱ्या साडीवर जायचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की बाबासाहेबांनी धर्मांतर केल्यानंतर, धर्मांतरच्या अगोदर संस्था स्थापन केली चोपन्न पंचावन्नमध्ये भारतीय बौद्ध महासभा. आमचे संस्कार कसे असले पाहिजेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणी आणि जिल्ह्यातील चार तालुके त्यांचे अध्यक्ष, सचिव आणि कोषाध्यक्ष यांच्या सह मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. या सभेच्या प्रसंगी भीमरावजी साळवे साहेब, या तालुक्याचे कोषाध्यक्ष, एल I C विभागामध्ये पूर्णपणे वाहून आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांची ख्याती आहे असे आमचे प्रकाशजी हिवराळे साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय के आर दुबे साहेब, या तालुक्याचे सरचिटणीस आपली व्यस्तता असतानाही धम्माच्या कार्यासाठी, भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यासाठी जे वाहून घेतात असे तालुक्याचे सरचिटणीस आदरणीय श्रावणजी अंभोरे सर, त्याचप्रमाणे सोयगाव तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय मुकुंदजी वावळे साहेब येणं गरजेचे आहे, जेणेकरून राज्याला त्याची माहिती देणं आम्हाला वारंवार मीटिंगमधून द्यावी लागते. त्याचप्रमाणे ग्रंथपठण ज्या ज्या ठिकाणी चालू असेल त्या त्या ठिकाणची माहितीसुद्धा आमच्यापर्यंत आली पाहिजे. कोणत्या गावात, कोणत्या वार्डात, कोणत्या ठिकाणी चालू आहे, कोणत्या विहारात चालू आहे. प्रवचन मालिका कुठे कुठे चालू आहेत याची पण माहिती आमच्यापर्यंत यावी. कारण परवाच्या दिवशी जी काही राज्याची मीटिंग झाली त्या राज्याच्या मीटिंगमध्ये मी जी माहिती दिलेली आहे तर सोयगावमध्ये पाच प्रवचन मालिका चालू आहेत असं सांगितलेलं आहे. सिल्लोडमध्ये सात प्रवचन मालिका चालू आहे अशा पद्धतीची माहिती दिली आहे आणि कन्नडमध्ये दहा प्रवचन मालिका चालू आहे. त्याचप्रमाणे फिरत्या प्रवचन मालिका आपण गावोगावी जाऊन जे काही सांगतो, धम्म सांगतो त्याचीही माहिती आणि प्रत्येक तालुक्याने किमान पन्नास गावाला भेटी देणं गरजेचे आहे. सध्या तरी पन्नास गावापर्यंत आपल्याला जायचं आहे. त्यानंतर सभासद संख्या आणि सामान्य सभासद असेल किंवा आजीवन सभासद असेल याचीही संख्या वाढवणं गरजेचे आहे. पर्यटनाबाबत नियोजन आपण काय करता याचीही माहिती आमच्यापर्यंत आली पाहिजे. आणि समता सैनिक दलाच्या वतीने किंवा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने गाव तेथे शाखा आणि घर तिथे सैनिक याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचं कार्य करत असताना कार्य करण्यासाठी अंबोरे सरांनी सांगितलेलं आहे, इब्राहिम साहेबांनी सांगितलेलं आहे की धम्म कार्य करायचं तर बिना पैशानं होत नाही. ते आपल्या तालुक्याच्या लेवलचं असेल किंवा राज्याच्या लेवलचं असेल, त्यासाठी निधी लागतो आणि ह्या निधीची उभारणी करण्यासाठी आपण डोनर शोधले पाहिजे आणि जेणेकरून आपलंही कार्य भागेल आणि वरिष्ठांनाही आपल्याला म्हणजे राज्य शाखेलाही ते पाठवता येईल. कारण राज्य शाखा संपूर्ण भारतभर भारतीय बौद्ध महासभेचं कार्य वाढवत आहे आणि ते गरजेचं आहे. बंधू आणि भगिनींनो, आपले सूत्रसंचालक आदरणीय अंबोरे साहेबांनी सांगितलं की दिवसही वैरेची आहे आणि रात्रही वैरेची आहे. ही परिस्थिती अगदी आजच्या परिस्थितीला लागू पडणारी आहे. तुम्ही म्हणा किंवा आम्ही जेव्हा जेव्हा खेड्याकडे जातो तेव्हा तेव्हा धम्माची जी अवस्था आहे, आपल्या समाजाची जी अवस्था आहे ती निश्चितच खालावलेली आहे. धम्माच्या संदर्भात गोडी राहिलेली नाही. बाबासाहेबांनी जो धम्म दिला होता.